दूरदर्शन चित्रपट रंगभूमीवर आपला प्रभावी अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजविणारी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री Priya Marathe यांचे कर्करोगाशी झुंज देत असताना निधन झाले. पवित्र रिश्ता या प्रसिद्ध टीव्ही मालिकेसह अनेक मराठी मालिका व चित्रपटांमध्ये Priya Marathe यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. Priya Marathe यांचे पती शंतनू मोघे यांनी स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. मराठी अभिनय क्षेत्रातील एक सुंदर जोडपं म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. सकाळी 4 वाजता मीरा रोड येथे कर्करोगाने निधन झाल्याची माहिती मिळाली आहे. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षीच त्यांनी जगाचा निरोप घेतला. कलाविश्वातील अनेक कलाकार, सहकारी आणि चाहत्यांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली व्यक्त केली आहे. त्यांच्या पश्चात आई-वडील, पती असा परिवार आहे. कलाविश्वात आज एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली असून सायंकाळी 4 वाजता त्यांचे अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत.